जोपर्यंत आपण अविद्येच्या अंमलाखाली वावरतो तोपर्यंत आपल्या अंतरामध्ये वासना येणारच. वासना जर येणारच असेल तर ती भगवंताबद्दलची असावी, ती कामवासना तृप्त करण्याबद्दलची नसावी. काट्यानेच काटा जसा काढावा तसे भगवंताबद्दलच्या वासनेने इतर साऱ्या वासना निर्मूल कराव्या. या प्रक्रियेमध्ये भक्तिमार्गाचे मर्म सापडते. वासना माणसाला चैन पडू देत नाही. ती तृप्त करण्यासाठी काहीतरी कर्म करायला लावते. कर्म करायचे म्हटले की जगाशी संबंध येतो. जगाचा उपयोग करून आपली वासना कशी तृप्त करून घ्यावी यासाठी माणूस कल्पना करीत सुटतो. त्यामुळे त्याच्या मनाला स्वस्थता मिळत नाही. हे सर्व टाळण्याकरता माणसाने संतांचा सहवास करावा, आपली वासना भगवंताला निवेदन करावी आणि मग मनाने स्वस्थ व्हावे. ही युक्ती संतच शिकवतात. मना वासना वासुदेवी वसोदे, मना कामना कामसंगी नसोदे, मना कल्पना वाऊगी ते न कीजे, मना सज्जना सज्जनी वस्ती कीजे. मनोबोध एकशे अठ्ठावीस.